प्रिया नुकतीच तयार होऊन घरातून बाहेर पडली होती. तिच्या सासूबाईंनी तिला अडवलं, "तू कुठे चालली आहेस? " प्रियाने अतिशय नम्रपणे उत्तर दिलं, तिच्या आई-वडिलांची तब्येत खराब आहे. आई खूप घाबरली आहे. मी जाते, त्यांना बघा. असे बोलून प्रियाने उत्तर दिले. प्रिया घराबाहेर पडली. ती पटकन घरी पोहोचली तेव्हा तिला दिसले की पापा खोकल्यामुळे वाईट अवस्थेत आहेत. प्रियाने आईला सांगितले की मी तुला आधीच सांगितले होते, पप्पाला चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जा. खोकला वाढत आहे. त्यामुळे तू कोणाचेच ऐकत नाहीस. तू बाबांची काळजी घे. मी ऑटो घेऊन येते. आपण मोठ्या दवाखान्यात जाऊ. प्रिया पप्पांना दवाखान्यात घेऊन गेली. तिथे डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शन दिले. त्यामुळे त्यांना थोडा आराम मिळाला. डॉक्टर अर्जदाराला म्हणाले, "बघा, आता आम्ही त्याला ॲडमिट करत आहोत. त्याच्यावर सर्व तपासण्या करू. त्यानंतरच योग्य उपचार सुरू होतील." वडिलांना ॲडमिट करून प्रिया घरी पोहोचली तेव्हा तिचा नवरा विजय तिची वाट पाहत होता. ती निघताच विजयने तिला विचारले, "फाईल फोटो कसा होता? फाईल फोटो मिळाला का? किती वेळ लागला तुला माहीत आहे का? आईला स्वयंपाक करता येत नाही. निदान आसनबुकच्या मुली तरी घरी जाऊन वडिलांचा विचार करत बसली. हे ऐकून प्रियाच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती कशीतरी स्वतःवर नियंत्रण ठेवत म्हणाली, "पप्पांची तब्येत खूप खराब होती. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेऊन मी आले. तुम्ही सगळे बसा, मी तुमच्या सर्वांसाठी जेवण बनवते." हे ऐकून म्हणणे ऐकून विजय संतापला, "जेवण मी ऑर्डर केले आहे. तुम्ही फक्त आईंसाठी बनवा. ती खात नाही बाहेरचं. तू जा आणि न्हाऊन घे. हॉस्पिटलमधून आली आहेस." प्रियाला विजयची काळजी घेण्यात मजा येत होती. ती पटकन आंघोळीला गेली. आंघोळ करून तिने जेवण बनवले आणि वाढले. ती पटकन स्वयंपाक करत होती. तिचं मन तिच्या वडिलांवर केंद्रित होतं. तो कसा असेल माहीत नाही. तिला फोन करायचा होता. सगळं काम पटकन आटोपून तिने टेरेसवर जाऊन आईला फोन केला, "आई, तू कशी आहेस?" आई म्हणाली, "बेटा, तू गेल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली होती. त्याला खोकल्याने रक्त येत होते. डॉक्टरांनी लगेच सर्व तपासण्या केल्या. रिपोर्ट येईपर्यंत मला खूप अस्वस्थ वाटत आहे. तरीही मी येऊ शकते." प्रिया म्हणाली, "ठीक आहे, मी येत नाही तर." आई म्हणाली, "माझा मेंदू काम करत नाही. मग मी कशी येणार एवढ्या रात्री? उशिरा जा आणि एक काम कर, मला एक चेकबुक दे. मला सकाळी पाच हजार रुपये जमा करायचे आहेत. तरच उपचार सुरू होतील. मग मी करेन. चेक घ्या, बँकेतून पैसे काढा आणि इथे जमा करा. काही वेळाने प्रिया खाली आली. तिने पाहिले की सगळे झोपले आहेत. स्वयंपाकघरात जाऊन काम आटोपले. तिला तिचे बालपण आठवत होते. तिचे वडील म्हणायचे की मला मुलगा झाला नाही तर काय झाले, मी तिला इतका सक्षम बनवीन की ती माझा मुलगा होईल. प्रिया आज खूप असहाय्य दिसते आहे. मला इच्छा आहे की ती मुलगी मुलगा झाली असती तर निदान तिने तिच्या वडिलांची काळजी घेतली असती यावेळी असे तरी काम संपवून ती झोपायला गेली, पण तिच्या डोळ्यात झोप नव्हती. तिने विजय गाढ झोपलेला पाहिला. प्रिया सकाळी लवकर उठली, नाश्ता तयार केला, विजयचे जेवण पॅक केले आणि निघण्याच्या तयारीत असताना तिच्या कपाटात पाच हजार रुपये पडलेले दिसले, जे विजयने परवा खर्चासाठी दिले होते. प्रियाने पर्समध्ये पैसे ठेवण्याचा विचार केला आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिथे तिने ते पैसे जमा केले. पापाला पोहोचल्यावर तिने पाहिले की पप्पा छान दिसत होते आणि प्रियाकडे बघून हसत होते. तेव्हा आई म्हणाली, बेटा, हा चेक बँकेतून काढून जमा कर. कधी रिपोर्ट मिळेल का? प्रिया म्हणाली, मी तो अशा प्रकारे जमा केला होता. घरी चौकशी केली तर काहीतरी सांगेन. पापाचा उपचार होईल, लगेच सुरू करा. हे ऐकून आई म्हणाली, अरे बेटा, तू काय केलंस? हे तुझ्या सासऱ्यांना कळले तर ते तुला किती वाईट बोलतील कोणास ठाऊक. प्रिया म्हणाली, आई, नको काळजी करू नका. माझ्याकडे आधीच खर्चासाठी पैसे होते. मी आता ते काढून घेईन आणि परत ठेवीन. मला संध्याकाळी विजय प्रियासोबत खरेदीला जायचे आहे आणि थोडा वेळ तिथेच राहायचे आहे. ती गेली आणि बॅग घेऊन आली. बाहेर आल्यावर तिने गार्डला विचारले, आज बँक बंद आहे का? आज दुसरा शनिवार आहे. उद्या रविवार आहे. आता बँक फक्त सोमवारीच उघडेल. हे ऐकून प्रियाला वाटले, विजयला हा प्रकार कळल्यावर तिचे जगणे कठीण होईल. ती घरी पोहोचल्यावर तिला सासू दिसली. सासू रागाने म्हणाली, हे सर्व काय आहे? सकाळपासून आम्ही बाहेरचे जेवण केले होते. तू पुन्हा गायब आहेस. आम्ही दोघे बाहेर जेवलो तर आजारी पडू. तुला काय हवे आहे की तुझे वडील ज्या दवाखान्यात आहेत त्या दवाखान्यात तुझे सगळे सासरचे लोक दाखल होऊ? हे ऐकून प्रिया रडू लागली. एकीकडे तिला तिच्या वडिलांची काळजी वाटत होती आणि दुसरीकडे विजयच्या रागाची भीती वाटत होती. जेव्हा त्याला कळले की मी घरी खर्च करण्यासाठी पैसे घेतले आहेत आणि संध्याकाळी आम्हाला खर्च करण्याची खूप सवय आहे. तिला खरेदीला जायचे जायला सांगितले. प्रियाने विजयला खोलीत नेले आणि सर्व सांगितले. हे ऐकून विजयला खूप राग आला आणि म्हणाला की हे चांगले आहे, म्हणूनच मला लग्न करायचे नव्हते. आज मला ज्याची भेट भीती वाटत होती तेच घडले. माझी कमाई तुझ्या आई वडिलांवर खर्च करते. हे ऐकून प्रियाचा धीर सुटला आणि ती म्हणाली, मी फक्त एक दिवसासाठी गे घेतले आहेत आणि सोमवारी परत करीन. आज माझे वडील हॉस्पिटलमध्ये आहेत. मला भीती वाटते आणि त्यांना भेटायचे आहे. मी घरी येताच सर्वजण मला बडबड करू लागले, जणू मी माझ्या वडिलांना जाऊन गुन्हा केला आहे. मी आता माझ्या आईकडे जात आहे. मी माझ्या वडिलांना एकटे सोडू शकत नाही. सोमवारी तुझे पैसे मिळतील. मग विजय म्हणाला, मी बघतो किती दिवस ते तुला ठेवू शकतील. स्वत स्वतःच रडत तू परत येशील. प्रियाने उत्तर दिले की ती वेळ येणार नाही. माझ्या वडिलांनी मला इतकं सक्षम बनवलं आहे की मी स्वतःची आणि माझ्या आईवडिलांची चांगली काळजी घेऊ शकते. असं म्हणत प्रियाने कपडे पिशवीत भरले आणि निघाली. आज तिला मुलगी होण्यात कैद झाल्यासारखे वाटत होते. यातून स्वतंत्र होऊन ती बापाचा मुलगा झाली आहे. आता तो फक्त आई बाबांचा आधार देईन. घरी पोहोचल्यावर तिने बॅग ठेवली आणि दवाखान्यात पोहोचली. तिने विचारले असता तिला काहीच माहीत नव्हते. ती म्हणाली, आई, काळजी करू नकोस. विजयने मला इथे राहून पप्पांची काळजी घेण्यास सांगितले आहे. दुसऱ्या दिवशी पप्पांचा रिपोर्ट आला. त्यांना फुफ्फुसात इन्फेक्शन झाले होते. सोमवारपासून उपचार सुरू होतील, प्रिया म्हणाली. पाच हजार रुपये सासरी पाठवले. काही दिवसातच तिचे वडील बरे झाले. दरम्यान प्रियाला नोकरी लागली. तिचे वडील घरी आल्यावर तिने सर्व प्रकार सांगितला. पप्पा म्हणाले, बेटा, आम्ही काळजी घेऊ. तू विजयशी बोल आणि परत जा. प्रिया म्हणाली, पापा, माझे बोलणे झाले आहे आणि विजय मला न्यायला येणार आहेत. काही वेळाने विजय आला तेव्हा प्रिया त्याच्यासोबत सासरी गेली. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.